नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 28 ऑक्टोबर 2025. महाराष्ट्रात सोयाबीनच्या दरात काल दुपारनंतर पुन्हा काहीशी आपल्याला सुधारणा पाहायला मिळत आहे मित्रांनो. पण एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळतोय भाव, पहा सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे सोयाबीनला 91 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3973 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4086 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4200 रुपये. पुढील बाजार समिती आहे पुसद. आवक आलेली आहे सोयाबीनला 1630 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4125 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4250 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. सोयाबीनला आवक आलेली आहे 14,000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4195 रुपये, तर जास्तीचा जास्त दर सोयाबीनला मिळाला कारंजा येथे 4440 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुदखेड. आवक आलेली आहे 7 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4050 रुपये, सर्वसाधारण दर 4050, तर जास्तीचा दरसुद्धा 4050. पुढील बाजार समिती आहे नायगाव. आवक आलेली आहे सोयाबीनला 215 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4100 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4350 रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली आहे 104 क्विंटलची. कमीत कमी सोयाबीनला दर मिळाला 3500 रुपये, सर्वसाधारण दर 4005 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4151 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. लोकल सोयाबीनला आवक आलेली आहे 496 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3400 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4335 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. सोयाबीनला आवक आलेली आहे 2115 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3650 रुपये, सर्वसाधारण दर 3875 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4100 रुपये.